आपल्या आधार card क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे कसे पाहावे, त्यासोबतच आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तो कोणता असेल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूयात की आधार कार्डला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे.
यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि टाईप करायचं आहे माय आधार आणि सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. इथे पहिल्या क्रमांकाची वेबसाईट दिलेली आहे माय आधार आणि gov.in हा जर वर्ड तिथे असेल तर याचा अर्थ ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. gov.in नसेल तर त्या वेबसाईटवरती तुम्ही कोणताही आधार card क्रमांक टाकून OTP send करायचा नाही आहे, ती वेबसाईट फ्रॉड असू शकते. तर चला यावरती आपण क्लिक करूया माय आधारवर. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यामध्ये आपल्याला गेट आधार सेकंड नंबरचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये गेट आधारवरती क्लिक करायचं आहे. पुढे चेक स्टेटस असा वर्ड तुम्हाला दिसेल तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक स्टेटसमध्ये गेल्यानंतर welcome to my आधार असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर खाली स्क्रोल करायचा आहे आणि साधारणतः 15व्या क्रमांकावरती चेक आधार व्हॅलिडिटी असा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथे दिलेला आहे इंटर आधार नंबर, 12 अंकी आपल्याला आधार card क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार card क्रमांक टाकून झाल्यानंतर इथे इंटर the capture आहे तसे आपल्याला फिल करायचं आहे. कॅप्चर टाकून झाल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. अगदी काही सेकंदामध्येच इथे तुम्हाला दिसेल की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही. जर मोबाईल नंबरच्या समोर जर डॅश आले याचा अर्थ तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक कोणताही नाही आहे आणि मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुमच्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे 3 अक्षर तुम्हाला इथे दिसतील. तर या प्रकारे आपण काही मिनिटांमध्येच ऑनलाईन आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे आपण पाहू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आधार card क्रमांकाचा मोबाईल नंबर जो लिंक आहे तो कसा चेंज करायचा. त्याची जर नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर चॅनल आपलं आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या टॉपिकसोबत.